कल्याणीनगरमध्ये घडलेल्या अपघाताला कारणीभूत असलेल्या पालिका अधिकाऱ्यांवर कडक कारवाई न झाल्यास या भागातील नागरिकांना घेऊन पालिका आयुक्तांना घेराव घालण्याचा इशारा बिटिया फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा संगीता तिवारी यांनी दिला आहे. कोरेगाव पार्कमध्ये अनधिकृत पब संस्कृती मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. स्थानिक नागरिकांना त्याचा त्रास होत आहेच, त्याहीपेक्षा भयानक म्हणजे अल्पवयीन मुलांना तिथे दारू दिली जाते, नशा करण्याची परवानगी दिली जाते. यामुळे तरुण पिढी बर्बाद होत आहे, त्यातून अपघाताला निमंत्रण मिळत आहे. हा धोका विचारात घेऊन अनधिकृतपणे काम करणाऱ्या सर्वांवर कारवाई करावी अशी मागणी कोरेगाव पार्कच्या रहिवासी व बिटिया फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता तिवारी यांनी केली आहे. याप्रसंगी काँग्रेसचे युवा नेते अक्षय जैन उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या कल्याणीनगर येथील अपघातात दोघांचा जीव गेला आहे. त्याला जबाबदार असणाऱ्या आणि अनधिकृत पब संस्कृतीला पाठीशी घालणाऱ्या महापालिका आयुक्त व अधिकारी, पोलीस आयुक्त व अधिकारी यासह पब मालकांवर कारवाई करणे गरजेचे आहे, असेही तिवारी म्हणाल्या. तिवारी म्हणाले की संबंधित पबला अभय देणाऱ्यांवर महापालिका आयुक्तांनी कारवाई केली नाही तर आम्ही कोरेगावकर आयुक्तांनाच घेराव घालणार आहोत. पब संस्कृतीला राजकीय वरदहस्त असून त्याचाही शोध घ्यायला हवा. कोरेगाव पार्कमध्ये गार्डनसाठी आरक्षित असलेल्या एका जागेवर पबला परवानगी दिली जाते. तिथे पार्किंग नाही तरी पोलीस काहीच करत नाहीत. उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी नक्की काय करतात, त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजेत. पुन्हा असा प्रकार घडू नये म्हणून वाहतूक पोलिसांनी गस्त वाढवावी. अल्पवयीन मुलांना दारू दिल्यास संबंधित पबचा परवाना रद्द करावा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. उत्पादन शुल्क विभागाने महिन्याला कमीत कमी दोनदा तरी पब आणि बार तपासावेत अशी मागणीही तिवारी यांनी केली आहे.
पुणे शहरातील कल्याणी नगरमधला भयावह ॲक्सिडेंट झाल्यानंतर प्रशासन जागं झालं आहे. म्हणजे प्रशासन, पोलीस प्रशासन, उत्पादन शुल्क मरणाची वाट बघत होतं का? त्यांनी बेकायदेशीर एवढी पब संस्कृती वाढू कशी दिली? बे कोरेगाव पार्क, कल्याणी नगर, विमाननगरमध्ये या टॉपला म्हणजे बिल्डिंगच्या टॉपला जे ओपन रेस्टॉरंट त्यांनी काढलेले आहेत, तर ते का परमिशन मिळते त्याला? ते बेकायदेशीर आहेत, त्यांच्यावर कारवाई का नाही झाली? या सगळ्या पबमध्ये छोट्या छोट्या चौदा पंधरा पंधरा वर्षाच्या पोरांना लिकर सर्व होतंय, त्याला जबाबदार कोण आहेत? म्हणजे उत्पादन शुल्क अधिकारी त्यांचं चेकिंग करत नाही, पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही आणि पुणे मनपाचा तर अधिकारी मला वाटतं कोट्यावधीची माया गोळा केली आहे त्यांनी आणि सगळ्यांना परवानग्या दिल्यात. बांधा तुम्हाला first floor, second floor, third floor बांधा. ज्याच्याकडे लायसन नाहीत अशी लोकंही त्याच्यामध्ये आहेत आणि याच्यामुळं सामान्य नागरिकाचा बळी जातोय. आज जी जबलपूरची दोन मुलं मिलेत ते दोन कुटुंबाचे आधार होते. एकाच्या आईला ब्रेन ट्युमर होता, आता तिचा खर्च कोण करणार? हा तर करता करविता मुलगा गेला. आता म्हणजे तुम्ही काय ही पबसंस्कृती आमच्या मुलांना रस्त्यावर किड्या मकोड्यांसारखे मारण्यासाठी? सामान्य जनतेला न्याय वेगळा, श्रीमंतांना वेगळा.
सतरा अठरा वर्षाच्या मुलाला एवढी अक्कल आहे तो गाडी चालवू शकतो. सतरा अठराच्या वर्षाच्या मुलाला एवढी अक्कल आहे की तो दारू पिऊ शकतो. आणि जेव्हा त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायची वेळ येते तेव्हा तो नाबालिक होतो. म्हणजे हा कायद्याचं टिंगल आहे का? निर्भया कांडाच्या वेळेस जेव्हा कायदा झाला तर तो कायदा इथे का नाही वापरला? म्हणजे पोलीस प्रशासन याला पन्नास टक्के जबाबदार आहे. दोन एफ आय आर तुम्ही कशा दाखल केला? मी आज या माझ्या माध्य तुमच्या माध्यमातून हे सांगू इच्छिते, जर आपण ह्या लोकांना आज लगाम नाही लावला तर पुणे वाचवणं कठीण होईल. ड्रग आणि पब संस्कृतीमध्ये आपली युवा पिढी बर्बाद होईल आणि पुणे संपवून टाकतील. आयुक्तांनी जर ज्यांनी पबला अनऑथराईज परमिशन्स दिलेले आहेत, इलिगल कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, बेकायदेशीर बांधकाम, रस्त्यावर पार्किंग आणि विना परवाना दारू अशा जर परवानग्या झाल्या त्या अधिकाऱ्याला तुम्ही फाइंड आउट करा, त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि ती कारवाई केलेली आम्हाला दाखवा, अन्यथा आम्ही आयुक्तांना घेराव घालणार.